कडेगावात अतिक्रमण निर्मूलन मोहीम तीव्र. शहरातील वाढते अतिक्रमण व मुख्य रस्त्यांवर अतिक्रमण होत असल्याबाबतच्या नागरिकांच्या तक्रारी महानगरपालिकेकडे येत असल्यानं कडेगाव नगरपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगाव यांनी पोलीस बंदोबस्तात आज सोमवारी एप्रिल रोजी शहरातील मुख्य रस्त्यावर व रस्त्यालगतच्या फुटपाथवर अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेतली होती. त्यानुसार आज शहरातील प्रमुख मार्गावरील अतिक्रमण नगरपंचायतीनं हटवली. या मोहिमेदरम्यान विनापरवाना रस्त्यावर लावण्यात आलेले हातगाडे, जाहिरात फलकही जप्त करण्यात आले आहेत. ही मोहीम राबविण्यासाठी मुख्याधिकारी डॉक्टर श्री पवन म्हेत्रे यांच्या निर्देशानुसार कडेगाव नगरपंचायत येथील जवळपास तीस कर्मचाऱ्यांचं पथक नियुक्त करण्यात आले होते. कडेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बस स्थानक, कडेगाव ते तहसील कार्यालय कडेगाव या मार्गावरील अतिक्रमण काढण्यात आले. आजच्या मोहिमेमध्ये कडेगाव नगरपंचायत मुख्याधिकारी डॉक्टर श्री पवन म्हेत्रे, निवासी नायब तहसीलदार महेश अनारसे, कडेगाव पोलीस स्थानक येथील पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता खांडेकर यांच्यासह नगरपंचायत अधिकारी, कर्मचारी तसेच ठाण्याचे पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. कडेगाव नगरपंचायतीच्या वतीनं यापुढील काळात अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरूच राहणार असून यापुढे कोणतीही आगाऊ सूचना किंवा इशारा न देता अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. तरी शहरातील सर्व संबंधितांनी आपली अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावीत असं आवाहन कडेगाव नगरपंचायत मार्फत करण्यात आलेलं आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.